नमस्कार. आज अ, भोसरी येथे पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडी बैठक संपन्न झाली आणि येणाऱ्या आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीतर्फे प्रत्येक भागामध्ये उमेदवार उभे केले जाणार आहेत. आणि मुळामध्ये आतापर्यंत पिंपरी चिंचवड भागाला बाहेरचं नेतृत्व चालवत होतं, परंतु स्थानिकांना प्राधान्य देऊन पिंपरी चिंचवडचा कारभार हा स्थानिक नेतृत्वावर चालायला पाहिजे, हे एक विजन आहेच. परंतु ह्यामध्ये विशेष करून युवकांना संधी आणि महिलांना संधी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक यांचे सुद्धा प्रतिनिधी याच्यामध्ये असणार असून परिसरातील उद्योजक, परिसरातील कामगार, जे आतापर्यंत मूलभूत सुविधा असतील, कामगारांना न्याय मिळालेले नाहीये, त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातला एक प्रतिनिधी विकास आघाडीतर्फे पुरस्कृत केला जाईल आणि त्याचा पूर्ण पुढील काळामध्ये शहरामध्ये जो विकास करायचा आहे तो विकास आराखडा देखील लवकरच आम्ही तुम्हाला सादर करण्यात येणार आहे. आणि अ, पुढील काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक हे स्थानिक त्यांच्या हातामध्ये असणार असून महानगरपालिकेचा कारभार आम्हाला मुंबई, पुणे, दिल्ली इथून नको, तर इथले निर्णय महानगरपालिकेमध्येच व्हायला पाहिजेत, हा मूळ हेतू आमचा. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणजे अं, उद्योजकांचे प्रश्न असू दे, कामगारांचे असू दे, सर्वसामान्य नागरिकांचे असू दे आणि खेळाडूंचे देखील असू दे, म्हणजे विविध क्षेत्रामधले जे मान्यवर आहेत किंवा ज्या नागरिक आहेत, म्हणजे प्रत्येकाला रोज मूलभूत सुविधांसाठी महानगरपालिकेमध्ये चकरा माराव्या लागतात. आज रोड, रस्ते, पाणी, आरोग्य ह्या सुविधा, बस सुविधा आणि दिवसेंदिवस वाढत चाललेली वाहतूक कोंडी या समस्यांमुळे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक हा हैराण झालेला आहे. आणि नक्कीच पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विकासाला प्रथम प्राधान्य देऊन या ठिकाणी शहराचा विकास आणि शहराचं नाव लौकिक जगभरामध्ये कसं नेलं जाईल आणि या ठिकाणी पिंपरी चिंचवड विकास आघाडीच्या माध्यमातून एक सक्षम गट निर्माण केला जाणार आहे आणि या गटाचे पूर्णतः लक्ष महानगर.